जय श्री Krishna श्रोते हो, अध्याय सहावा. गोपींनी श्रीकृष्णाची गाराणी यशोदा मायला सांगितली. श्रोते हो, आपण गेल्या म्हणजे पाचव्या अध्यायामध्ये पाहिले की स्तनपान करताना श्रीकृष्णाने यशोदेला अपूर्व असे विश्वरूपदर्शन दाखवले. बाळकृष्णांच्या बाळलीलांना उधाण आले होते. श्रीकृष्ण दिसामासांनी हळूहळू मोठा व्हायला लागला होता. त्याच्या बोबड्या बोलांनी नंद यशोदा मायच्या आनंदाला अक्षरशः अमृत भरते आले होते. एकदा असाच खेळत असताना श्रीकृष्ण यशोदेजवळ आला आणि म्हणाला की माये, मला तो वरला लालीभडक सूर्य खेळायला आणून दे. तेव्हा यशोदा कृष्णाला म्हणाली की अरे कान्हा, तुला तो सूर्याचा गोळा कसा देऊ रे? तू दुसरं काहीतरी खेळावयाला माग ना, मी तुला देते. असे म्हणत यशोदेने कृष्णाला चटकन कडेवर घेतले. कृष्णाने यशोदेकडे अशा काही गोष्टी मागायला सुरुवात केली की यशोदेला ते देणे कठीण होते. तो म्हणू लागला की मला चंद्रबिंब दे, मला वाहणारा वारा दे, मला मोत्यांमधले तेज दे, तू लोणी घुसळताना रांजणात आवाज होतो ना, तो आवाज मला दे, वरल्या घटातले आकाश काढून दे ना. कृष्णाचा हट्ट यशोदेला पुरा करता येत नव्हता. तेव्हा कृष्णाने यशोदेपुढे लोळण घेतली. तेव्हा यशोदेने कृष्णाला बागुलबुवाची भीती दाखवली. ती म्हणाली, कपाळावर तिसरा नेत्र असलेला, अंगावर राख फासलेला योगी तुला घेऊन जाईल. ते सारे वर्णन श्री शंकराचे होते. तेव्हा कृष्णाने हट्ट धरला की तोच योगी मला आता दाखव. श्रीधराने हा सारा प्रसंग फार सुंदर वर्णन केला आहे. जेव्हा यशोदा त्याला तळघरात घेऊन जाते तेव्हा दिव्य प्रकाश दिसतो आणि सर्वत्र श्रीकृष्णाची असंख्य रूपे तिला दिसू लागतात. श्रीधर कवी म्हणतात, गृहस्थ स्तंभ उथाळा भिंती, पाहता मायेसी न दिसती, जगन्निवासी निश्चिती चहूकडे व्यापिले. म्हणजेच घरामध्ये, भिंतीमध्ये, चहूकडे जगन्निवास वास करत आहे, पण डोळ्यावर मायेचा पडदा असल्याकारणाने फक्त तो आपल्याला दिसत नाही. कृष्णाने आपले भव्य रूप यशोदेला दाखविले आणि त्या योग्याला तू दाखव हा त्याचा हट्ट त्याने चालूच ठेवला. कृष्णाने यशोदेवर पुन्हा एकदा मायेचे आवरण घातले होते.
श्रीधर कवीने श्रीकृष्णाच्या ह्या लीला फार सुरेखपणे व्यक्त केल्या आहेत. ह्या कथानकातून अध्यात्माची नवी वाट प्रकट केली आहे. एका गवळणीच्या घरी Krishna लोणी चोरण्यासाठी गेला. घरात कोणीच नव्हते. Krishna तो लोण्याचा घडा घेऊन खात असताना ती गवळण आली आणि तिने कृष्णाला पकडले. म्हणू लागली की तू लोणी का चोरून खातो आहेस? तेव्हा Krishna म्हणाला, मी कुठे लोणी चोरले आहे? हे तर माझेच लोणी आहे. तू मला विचारणारी कोण? तेव्हा ती गवळण म्हणाली, हे घर माझे आहे आणि लोणीसुद्धा माझेच आहे. तेव्हा Krishna तिला म्हणाला, हे घर तर माझेच आहे, केवळ हेच नव्हे तर प्रत्येक घर माझेच आहे. तू म्हणतेस की हे तुझे घर आहे. अगं, आपले शरीर आपले नाही तर घर आपले कसे होईल? तेव्हा ती गवळण विचार करू लागली. ऐसे बोले चक्रपाणी, गोपी विचार करी मनी, Krishna बोलिला सत्यवाणी, नाशवंत सर्वही. जे जे दिसते ते ते नाशवंत, माझे म्हणावया मी कोण येथ, अविनाश एक भगवंत, अज अव्यय अधम जो. म्हणजेच ती गवळण मनात विचार करू लागली की Krishna अगदी सत्यवाणी बोलला की जे जे डोळ्यांना दिसते ते सगळेच नाशिवंत आहे. अविनाशी फक्त एक भगवंत आहे, जो आज आहे, उद्या असणार आणि कायम राहणार. श्रीधराने Krishna तत्त्वज्ञान अगदी सहजगत्या कथेच्या ओघात सांगून टाकले आहे. कृष्णाच्या ह्या दही दुधाच्या चोऱ्या श्रीधराने सुंदर शब्दात तर गुंफल्याच, परंतु त्याची कारणमीमांसासुद्धा सांगून टाकली. गाराणे सांगावया तेची क्षणी, येत्या झाल्या नितंबिनी, परमलालसा कृष्णदर्शनी, यशोदेसी बोलली. म्हणजेच श्रीकृष्णाचे गाराणे सांगायला त्याच क्षणी गवळणी यशोदेकडे आल्या, पण मनामध्ये कृष्णाचे नाव सांगण्यापेक्षा त्याच्या दर्शनाची लालसा त्यांच्या मनात असायची. त्यांच्या गाऱ्हाण्यात एक लोकविलक्षण लढीवाळपणा असायचा. त्या म्हणायच्या की हरी घरी येतो, पाटावर पाट लावतो आणि शिंकाळ्यात हात घालतो. जर हात पोचला नाही तर छिद्र पाडतो आणि दूध दही घटाघटा पितो. कधीकधी तो त्या गवळणींना सापडायचा. त्यावर गवळण जे भाष्य करते ते फार महत्त्वाचे. मुख्य तू सापडलासी मज, आता सकळांसी काय काज, हाता आलिया स्वरूप निज, नाना साधने कासया.
अरे कान्ह्या, एकदा का हृदयावर नारायणाचे बिंब उमटल्यावर इतर क्षुद्र देवतांची आम्हाला चिंता वाटत नाही रे. अरे तुझा हा हिरा माझ्या हातात सापडल्यावर मी कशाला गारा वेचीन? गवळणीचे जे कृष्णावर नितांत प्रेम होते त्याची ती एक अपूर्व अशी खूण होती. त्या सतत कृष्णकीर्तनातच दंग असायच्या. त्या तक्रार करायच्या की हातात सापडत नाही. की हे Krishna, तू आमच्या हाताला सापडतच नाहीस. तेव्हा श्रीकृष्ण गवळणींना बोलतो की मग बोले प्रेम स प्रेमळ सखा, मी न सापडे ब्रह्मादिका, चतुरे तुझ कैचा आवाका, कोंडावया मज लागी. म्हणजेच श्रीकृष्ण गवळणींना असं म्हणतो की मी ब्रह्मादिकांना देखील सापडत नाही, मग हे चतुर गवळणे तू मला कसं बरं कोंडशील? गवळणी यशोदेला उगच कौतुकास्पद कृष्णाची गाराणे सांगायच्या, पण खरं तर त्यांच्या मनामध्ये ह्या चक्रपाणीने रोज त्यांच्या घरी यावे असंच त्यांना वाटत असे. श्रीकृष्ण गवळणीच्या घरी जायचा, दूध दही लोणी खायचा. प्रत्येक गवळणीला वाटे Krishna घरी यावा, त्याने लोणी चोरून खावे. ज्या दिवशी Krishna जात नसे त्या दिवशी गवळणी अस्वस्थ व्हायच्या. कारण जर श्रीकृष्णच घरी आला नाही, म्हणजेच जर भगवंताने पाठ फिरवली तर सुख कसे घरी येणार? नको ती विघ्ने मात्र घरी येतील, महारत्नांच्या गारा होतील. पाहता harivijay ग्रंथ ग्रंथरूपे श्री भगवंत, हृदयी राहे अखंडित नाठवत दुजे काही. गोकुळातल्या ह्या गवळणीच्या केलेल्या लढीवाळ खोड्यांनी हा सहावा अध्याय ओसंडून वाहतो आहे. हे गोकुळ, गोकुळातले राहणारे सारे प्रजाजन हे श्रीकृष्णाच्या अस्तित्वाने इतके भारावून गेले होते की हा अध्याय वाचताना एक गोष्ट लक्षात येते की या श्रीकृष्णाच्या अस्तित्वाने केवढे प्रचंड सुख आणि आनंद अवघ्या गोकुळातला अर्पण केला होता. या श्रीकृष्णाने त्याच्या अस्तित्वानेच या गोकुळातल्या लोकांना सुख आणि आनंद या श्रीकृष्णाने अर्पण करून दिले होते. श्रोते हो, या अध्यायाची फलश्रुती अशी की क्षमाशीलता व आनंद प्राप्त होईल.